सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी योहान याचा विसावा अध्याय एकोणतीसावं वचन आपण वाचूया. येशूने त्याला म्हटले, तू मला पाहिले आहे म्हणून विश्वास धरिला आहे, पाहिल्या वाचून विश्वास धरणारे ते धन्य. या ठिकाणी येशू ख्रिस्त आपल्या शिष्याला म्हणत आहे की तू मला पाहतोस म्हणून तू माझ्यावरती विश्वास ठेवतोस. परंतु येशू या ठिकाणी म्हणत आहे की ज्याने मला पाहिलेलं नाही परंतु जे माझ्यावरती विश्वास ठेवतात ते धन्य आहेत, ते आशीर्वादित आहेत. आणि म्हणून आपण न पाहता ज्यावेळेला देवावरती विश्वास ठेवतो त्यावेळेला देव आपल्या जीवनामध्ये कार्य करतो, चिन्ह चमत्कार करतो आणि आमच्या विश्वासाचं आम्हाला तो फळ देतो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे आणि बापा त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांना आरोग्य दे, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती कर आणि त्यांच्या कुटुंबाचं तारण कर आणि त्यांच्या कुटुंबाला परमेश्वरा तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव यावा म्हणून सहाय्य आणि मदत कर. दे बापा, प्रत्येकाला चांगला अनुभव येऊ द्यास तू कर. येशूच्या नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे पाहण्याच्याद्वारे तुम्ही आशीर्वादित व्हाल. आमेन.